नमस्कार. आज आपण अतिशय साधी सोपी अशी आणि नेहमीच आपल्या घरी होणारी परंतु मुलांना आवडेल अशी ही शिमला मिरचीची भाजी आज आपण करणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यात थोडी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आणि जिरं टाकल्यानंतर आपण बारीक कापलेला असा कांदा यामध्ये घालून परतवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे बारीक करून घातलेले आहे आणि थोडा हिंग घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यातमध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालून ती थोडी परतून घेणार आहोत. लसूण अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला थोडी हे परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडा कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याचसोबत हळद, तिखट आणि धनेपूड हे सुद्धा आपण <clears throat> घालून घेतलेलं आहे आणि थोडं ते परतून घेतलेलं आहे. तेलात छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडे कापलेले टमाटे घालणार आहोत. टमाटे छान परतवल्यानंतर आपण त्यावर आता झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आपले टमाटे छान सॉफ्ट झाले पाहिजे. त्यानंतर आपण आता झाकण काढून टमाटे परतून घेतलेले आहे आणि त्यात शिमला मिरची घातलेली आहे आणि तीसुद्धा आपण थोडी परतवून घेणार आहोत आणि भाजीला आवश्यक तेवढं आपण मीठ या ठिकाणी घालून घेणार आहोत. मीठ टाकून थोडं कालवून घ्यायचं आहे आणि परतवल्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छान आपली शिमला मिरची शिजू द्यायची आहे. तेलामध्येच तिला आधी शिजवून घ्यायचं आहे. आणि अशी माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. आता आपण ही शिमला मिरची थोडीशी वाफवून घेतलेली आहे आणि या ठिकाणी अगदी दोन ते तीन चमचे छोटे चमचे हे आपण या ठिकाणी पाणी घालणार आहोत, कारण ही आपल्याला थोडी सॉफ्ट पाहिजे आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपण छान ही शिमला मिरची शिजवून घेणार आहोत. थोडं त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की शिमला मिरची ही छान शिजलेली आहे आणि अतिशय सॉफ्ट अशी ती झालेली आहे. आणि या ठिकाणी मुलांना आवडेल, ही भाजीची चव आवडेल त्यासाठी आपण ही शेंगदाणा कूट या ठिकाणी टाकून घेत आहोत. आणि दोन ते तीन छोटे चमचे शेंगदाणा कूट घातल्यानंतर छान आपण याला परतून थोडी एक वाफ आणून घ्यायची आहे. आणि आपल्याकडे कोथिंबीर असेल तर छान कापून त्यावर आपण ती घालायची आहे. आणि अशी ही आपली शिमला मिरचीची साधी सोपी भाजी ही डब्यासाठी तयार आहे. छान अशी सुकी भाजी ही तयार होते आणि ऑफिसमध्ये किंवा मुलांच्या डब्यामध्ये साठी ही भाजी अगदी तयार आहे. धन्यवाद.